हिंदू धर्मात मौनी अमावस्येचे विशेष महत्त्व आहे. पौष महिन्यात येणाऱ्या अमावस्येला मौनी अमावस्या म्हणतात. धार्मिक मान्यतेनुसार या दिवशी व्यक्तीने मौन पाळले पाहिजे आणि पवित्र नद्यांमध्ये स्नान केले पाहिजे. या दिवशी गंगा नदीचे पाणी अमृताचे बनते. या दिवशी देवता गंगेच्या पाण्यात वास करतात. अमावस्येच्या दिवशी चंद्र अस्तंगत असल्याने गुरुत्वाकर्षणाची गती कमी झालेली असते. ज्योतिषशास्त्रानुसार मनाचा कारक चंद्र आहे. अमावस्येच्या दिवशी चंद्राचे दर्शन न झाल्यामुळे मनाची स्थिती बिघडू लागते. त्यामुळे या अमावस्या काळात दुर्घटना, वादविवाद अचानकपणे होताना दिसतात. या घटनांची तीव्रता कमी करण्यासाठी आपण उपासना केल्यास तसेच मौन बाळगल्यास त्याचे परिणाम काही प्रमाणात कमी होताना आढळले आहेत. त्यामुळे मेष ते मीन या बारा राशींनी या काळात काय उपाय करावेत हे आपण जाणून घेऊया. आता पहिली रास मेष रास. मेष राशीच्या व्यक्तींनी काम करताना मौन धारण करावे. हनुमानाची पूजा करून हनुमान चालिसेचा पाठ करावा. या दिवशी मौनव्रत ठेवल्यास तुम्हाला नक्की लाभ मिळू शकतो. वृषभ राशीच्या लोकांनी मौनी अमावस्येच्या दिवशी श्री लक्ष्मी देवीची पूजा करावी. यातून आपल्याला शुभ फळ मिळू शकतात. यासोबतच पूजा करताना श्री सुक्ताचे पठण करावे. मिथुन राशीच्या जातकांनी काम करताना विचारपूर्वक कृती करा. तुमच्या कामामध्ये सातत्य ठेवा. या दिवशी गोमातेला हिरवा चारा खाऊ घालावा. ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा अधिकाधिक जप केल्यास तुम्हाला फायदा होऊ शकतो. कर्क राशीच्या जातकांसाठी पती पत्नींमध्ये वादविवाद होण्याची शक्यता जास्त असल्याने अधिक उपासनेकडे लक्ष द्या. तसेच मन शांत ठेवण्याचा प्रयत्न करा, कारण या दिवशी तुमच्या राशीस्वामी चंद्राचे बळ कमी असल्याने अमावस्येच्या दिवशी तांदूळ, दूध आणि साखर दान करून भगवान शिवांची पूजा करावी. यातून तुम्हाला नक्की फायदा होईल. आणि दिवसभर ओम नमः शिवाय हा नामजप करा. सिंह राशीच्या लोकांनी आपल्या प्रकृतीला जपणे अत्यंत गरजेचे आहे. वाहने चालवताना काळजीपूर्वक चालवा. अमावास्या तिथीला चणे आणि गुळाचे दान करावे. या वस्तूंचे दान करून सकाळी सूर्याला अर्घ्य दिल्याने कौटुंबिक आणि आर्थिक सुख प्राप्त होऊ शकते. कन्या जातकांनी आपल्या संततीबाबत जागरूक राहणे आवश्यक आहे. या राशीच्या लोकांनी मौनी अमावस्येच्या दिवशी हिरव्या भाज्या किंवा धान्य दान करावे. या दिवशी भगवान श्री विष्णूला तुळशीची माळ अर्पण केल्याने तुम्हाला नक्की फायदा होईल. यासोबतच श्री विष्णवे नमः हा एकशे आठ वेळा जप करावा. तूळ राशीच्या जातकांनी घरात आपल्या कोणत्याही वागण्याने वादविवाद होणार नाही याची काळजी घ्यावी. आपण कुलदेवतेची नेहमी उपासना करावी. या दिवशी तुम्ही सुगंधी वस्तू दान केल्यास तुमच्या जीवनात सकारात्मक बदल होऊ शकतात. वृश्चिक राशीसाठी लहान प्रवास होण्याचे योग आहेत. इच्छित कामे पूर्ण होतील.
वृश्चिक राशीच्या लोकांनी मौनी अमावस्येच्या दिवशी गुळाचे दान करावे. श्री गणपतीचा नामजप करावा व अथर्वशीर्ष स्तोत्राचे पठण करावे. धनु राशींच्या लोकांना धनाचे दरवाजे उघडण्याची संधी आहे. या संधीचा नक्की फायदा घ्या. या दिवशी केळी, पिवळ्या रंगाची मिठाई यांचे दान करू शकता. या कालावधीमध्ये श्री दत्तगुरूंची उपासना करा. यासोबतच श्री विष्णू सहस्त्रनामाचे पठण आणि योग साधना केल्यास मानसिक स्थिरता आणि कौटुंबिक सुख मिळेल. मकर राशीच्या जातकांनी बोलण्यावर नियंत्रण ठेवणे आवश्यक आहे. आरोग्याची विशेष काळजी घ्या. या अमावस्या तिथीला तिळाचे तेल मारुतीच्या मंदिरात अर्पण करा. मारुतीच्या मंदिरात जाऊन किमान तीन वेळा हनुमान चालिसेचे पठण करा. कुंभ राशीसाठी मनशांती टिकून राहण्यासाठी आपण वादविवाद टाळणे गरजेचे आहे. गरजू लोकांना औषधांचे दान करा. गरजू लोकांना काळ्या रंगाचे ब्लँकेट दान करा आणि ओम शम शनिश्चराय नमः या मंत्राचा किमान एकशे आठ वेळा जप करा. मीन राशीसाठी लाभाच्या संधी चालून आल्या आहेत, त्याचा नक्की फायदा करून घ्या. अमावस्येच्या दिवशी गोमातेला गोड पोळी किंवा केळी व गुळ खाऊ घाला. तसेच ओम ह्रीम नमः, ओम श्रीम नमः हा नामजप एकशे आठ वेळा करा. सध्या मकर, कुंभ आणि मीन या राशींना साडेसाती सुरू आहे. ज्योतिषशास्त्रानुसार शनिदोषाचा प्रभाव कमी करण्यासाठी मौनी अमावस्येच्या दिवशी पिंपळाच्या झाडाखाली तिळाच्या तेलाचा दिवा लावावा. हा उपाय संध्याकाळी करावा. दिवा लावल्यानंतर ओम शम शनिश्चराय नमः या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करावा. एखाद्या गरजू किंवा गरीब व्यक्तीला मोहरीचे तेल दान करावे. यासोबतच गरजूंना थोडी दक्षिणाही यथाशक्ती देऊ शकतो. हा उपाय केल्याने शनिदेवांच्या अशुभ प्रभावापासून मुक्ती मिळू शकते असे मानले जाते. शुभम भवतु.